कधी काळी मन मन होती ती, एखादा माणूस असा उठल की त्याला कशाचीच गरज नसून तो फक्त समाजालाच देणार असेल. तसं आपल्याला कशाचीच गरज नाही, समाजालाच देणार आहे. वेळेवर वेळेप्रसंगी गोळ्या घ्यायची तयारी आहे, मारलं तर मरायची तयारी आहे, कशाची पण तयारी आहे, पण हटायची तयारी नाही. फक्त फडणवीसांनी द्वेषपूर्ण वागणं बंद केलं पाहिजे. द्वेष म्हणजे किती बघा ना तो. अरे आमच्या लिकीबाळीसुद्धा सोडल्या नाही त्यांनी, इतकं मारलं, इतका हल्ला केला, गोळ्या घातल्या, इतका द्वेषानं भरलेला, महिलांवरती इतका प्रचंड मोठा हल्ला केला की आजही मात आंतरवालीतल्या महिलांना उठता येत नाही. आत्ताही आमच्या लाखो पोरावरती केसेस केल्या. किती लबाड माणूस असावा, त्याच्या पक्षातले मराठे काही येडे नाहीत, त्यांनासुद्धा अकले आहेत. नाविलाजानं बोलता येत नसतं एखाद्या वेळेस, परंतु त्यांनासुद्धा अक्कल आहे. त्यांच्याही लेकराला आरक्षण लागतंय. लाखो पोरावर केसेस केल्या. ज्या मराठ्यांच्या पोरांनी आरक्षणासाठी आत्महत्या केली त्यांच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलं गेलं आहे. मी घातलं म्हणजे वाटोळं केलं फडणवीसनी, आणि आम्हाला आंदोलनाला म्हणतात तुमच्यामुळं गेलं. इतकी नीच वृत्ती असली पाहिजे. लाखो पोरांवरती विनाकारण केसेस केल्या, शिकतेत पोरं, त्यांना उद्या नोकऱ्याला लागायचं, काय करायचं, कशामुळे केसेस केल्या? माता माऊल्यांना का मारलं? मारलं नाही का? भाजपमधल्या मराठ्यांची आई बहीण असती तर त्यांना राग नसता आला का? ही कुणाची आहे? तुमच्यासाठी लढत होती आंतरवालीतली माता माऊली. किती कृत्य केले त्यांनी. अहो साध्या जे सी पीवाले जे सी पीवाले आमचे, डीजेल आमचं, फुलं आमचे, त्यांच्यावर गुन्हे दाखल. तिथं डीजे वाजायला आले पोरं, पैसे आमचे, डीजेला दिलेले, तुला काय नीट आहे त्याचं? तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे. बलिदान केलेल्या कुटुंबात लेकरांना काय केलं? आईच्या कुशीत जाऊन छोटे छोटे लेकरं ओक्साबोक्शी रडायला लागले. देवेंद्र फडणवीस, लेकरं म्हणतात त्याला बापाकडे जायचं आईला. कोणाला राग येतोय? मी बोलल्याला कोणाला वाईट वाटतं, कोणाला चुकीचं वाटतं? हे तुमच्या घरातला जर करता माणूस मेला आणि तिथं जर नुसती माय राहिली आणि छोटे छोटे जर दोन दोन वर्षाचे लेकरं असले, ती जर कुशीत घेऊन रडत असली अंधारात, तुम्हाला वाईट नाही वाटत? हे खोटं आहे? काही काही लेकरं म्हणतात बाप कुठं, बापाला भेटायला जायचं, आम्हाला काय सांगायचं त्या आईने देवेंद्र फडणवीस आरक्षण दिलं असतं तर आमच्या त्या आत्महत्या झाल्या नसत्या. काय चूक आहे याच्यातलं? आमचा हक्काचं आरक्षण मागतो, चूक हे? खरंच आमच्या नोंदी सापडल्यात अठ्ठावन्न लाख, तरी तुम्ही आम्हाला म्हणता तुम्ही ते आरक्षण मागू नका, म्हणजे आमचा हक्क पण मागायचा नाही. गॅजेट आमचा हक्काचा नाही म्हणजे तुम्ही नागपूर करार करता, नागपूर महाराष्ट्रात घेताना, आणि मराठवाडा तुमच्यात आला. विनाट अखंड महाराष्ट्र व्हावा म्हणून आम्ही चूक केली. वा, म्हणजे आमचं हैदराबादचं गॅजेट लागू करायचं नाही. सातारा संस्थांचं आहे. ज्या राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्या सातारा संस्थांच्या गॅजेटमध्ये आमच्या नोंदी आहेत, तुम्ही त्या देत नाहीत. आमच्या लेकराचं वाटोळं करायचं तुम्हाला.
बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, त्याच्यात आमच्या नोंदी आहेत. मुंबईपासूनचा सगळा प्रांत विदर्भापर्यंत सगळा आरक्षणात बसतोय, ते द्यायचं नाही तुम्हाला. कोणचं आरक्षण मागतोय आम्ही? आमचा हक्काचं आहे दीडशे वर्षापूर्वीच. तुम्हाला आत्ता दिलं रे या नव्वदला, एकोणनव्वद नव्वदला, ते बी बोगस मंडळ कमिशन त्या. आमच्या हक्काचं असून तुम्ही आम्हाला विरोध करणार, काय चूक याच्यात? कोणत्या भाजपच्या मराठ्याला वाटतं त्याची लेखबाळ मोठी होऊ नये? शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्या मराठ्याला वाटतं लेखबाळ मोठी होऊ नये? कोणत्या आमदार मंत्र्याला वाटतं माझी लेखबाळ मोठी होऊ नये? कोण आहे असा? कोण व्यावसायिक आहे राज्यात की त्याला वाटतं माझी लेखबाळ मोठी होऊ नये? कोण असा व्यावसायिक आहे की त्याला वाटत नाही माझं होऊ नये? बिल्डरची, कॉन्ट्रॅक्टरची त्याला वाटत नाही माझ्या मुली मोठ्या व्हावं? पोलिसाला वाटत नाही त्याची लेक त्याचं पोरगं मोठं व्हावं? डॉक्टरला वाटत नाही, वकिलाला वाटत नाही, शिक्षकांना वाटत नाही, आमच्या हमाली करणाऱ्या लोकांना वाटत नाही, हॉटेल टाकते छोट्या छोट्या टपऱ्या चालू त्यांना वाटत नाही आमची लेखबाळ मोठी व्हावी? वाटत नाही. शेतकरी मराठ्याला वाटत नाही मोठं व्हावं? आयुष्यभर मुंबई पुण्याला आम्ही कंपन्यातच नोकर म्हणूनच काम करायचं, त्याचं लेखबाळ अधिकारी नाही बनायला पाहिजे आयुष्य.
तुम्ही कुंकू पुसल्याचा उल्लेख केला आहे, तर म्हणजे अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलं आहे. मात्र जे काही सिंदूरची कारवाई झाली त्या का त्या कारवाईनंतर आता भा भाजप देशभरामध्ये सिंदूर वाटपाचा घरोघरी जाऊन उपक्रम राबवत आहे.
नाही, त्याच्यात आणि याच्यात लय फरक आहे. पंतप्रधानात आणि याच्यात लय फरक आहे. ती त्या सिंदूरचा बदला घेणारा माणूस आहे आणि ह्यो ह्या सिंदूर ज्यांचा पुसलाय त्यांना फासावर लटकायच्या मागं आहे. इतकं गचळ लागलं हे महाराष्ट्राला. मी सांगितलं ना, फक्त वेदना बघावतीन. दुसऱ्या दिवशी सकाळी पैशाने नोकरी देईन तो, दुसऱ्या दिवशी सकाळी. कारण घरात कोणी नाही. काही काहीच असं झालं की एकुलता एक पोरग त्याने आत्महत्या केली, नुसते म्हातारा म्हातारी घरी राहिले. तुझ्या वाट्याला ते आल्यावर किती वाईट वाटेल. समजा तुझ्या वाट्याला तो आहे पाहुणे, तो सोयरे असते, काही बुडबुड गाड्या आहेत ना तो ते ते बोंबलतेत कवा मावा, त्यांच्या घरात असं झाल्यावर मग काय वाटेल. आज एखाद्या ठिकाणी फक्त एकटी माऊली करता नवरा होता, त्याने मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली. एवढले एवढले दोन दोन वर्षाचे लेकरं कुशीत घेऊन रडते रात्रंदिवस, चारी बाजूने अंधार झालाय, कोण नाही मदतीला येत, कोणाला मदत मागायची? लेकरं घरी ठेवून कामाला जाता येणार, कामाला जावं तर लेकराला सांभाळायला कोणी नाही. हे वाईट दिवस देवेंद्र फडणवीसने आणलेत आमच्या. मी पुरा बदला घेणार याचा. जातवान मराठ्याचा आहे. जर का आरक्षण एकोणतीसच्या ऑगस्टच्या आत दिलं नाही, सामना तो अनमा आहे.
जर एकच एक शेवटचा, देवेंद्र फडणवीस यांच्या मनात मराठा समाजाविषयी द्वेष आहे.
चलो धन्यवाद.
मराठा समाजातही फड फडणवीस यांच्याविषयी राग आहे. येत्या काळात भाजपा किंवा शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस याचा फटका बसेल यांना मराठा समाजाच्या रागाचा, रोषाचा?
यांनी ती एक तर दोघांनी शहाणं व्हायला पाहिजे. तो काय मग हा प्रश्न नाही, पण सांगतो, सांगणं काम आहे रडत बसण्यापेक्षा नंतर. अजितदादांनी बी आणि शिंदे साहेबांनी ही असा नमुना आहे, याला जशी जशी गरज लागेल तस तसा वापर करतोय. आधी एकनाथ खडसेचा केला, नंतर सुधीर मुनगंटीवारचा केला, आता असे असे नंबर लावतोय ते.
ते उलट्या खोपडीचं आहे. आता शिंदे साहेबाचा वापर करून घेतला, ते आपली सत्ता आणून घेतली, त्याचं भागलं, त्याला लाल देवा एकदा मिळाला, आता अजितदादा आणला सापडून. त्या अजितदादाचं बी असं तुमचं थोडे दिवस वाजीन, त्याचं टंबरळ वाजीन. या दोघांनी पण शाणं व्हायला पाहिजे की ह्यो माणूस संपू शकतो. कारण जरी फडणवीस जवळ तुमच्या नसा असतील, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या जर नसा त्याच्याजवळ असतील, काय भ्रष्टाचार भ्रष्टाचार केले असले तर केले बी असतील का ते सुईचे नाही तर यांनी सुद्धा दोघांनी सरकारमध्ये तोवर चान्स यांना बी तुमचे लोक असे आहेत तसे यांचे सुद्धा माहीत असायला पाहिजे त्यांना. सत्तेचा वापर अजितदादांनी शिंदे साहेबांना असं सुद्धा करायला पाहिजे. कारण त्यांच्या आधी एक ते भ्रष्टाचार काढणार होता ते हातोड्यावाला, काय नाव आहे त्याचं, हां ते सोम आहे, ते तर मेलं आरडू आरडू. इकडून एक हातोडा, इकडं लय मोठे कागद तलाठी असल्यावानी घरी रिक्षात गठे टाकायचं का निघालाच कुंकडे, त्याचं ते बडबडच बंद करून टाकले त्या फडणवीसने. म्हणजे काय वृत्तीचा ह्यो माणूस आहे हे एकूण भाजपमधल्या लोकांच्या लक्षात आलं. आणि यांच्या दोघाचे येणं खूप गरजेचं आहे, कारण त्याने आत्ता डोळ्यावरच आणलं होतं अजित पवारला. ते आत्ताचं मंत्रिपद दिलं त्यांनी आणि घातलं होतं याच्यावर. मराठ्याचे पुरे पोरं भिडले होते अजित पवारवर. म्हणजे कसा मराठा विरोधात घालायचं एकामेकाचे हे सुद्धा डोकं लावत होते. आता ओबीसी मराठी कसे अंगावर घालायचे हेही डोकं लावले, पण आमच्यात काय होणार नाही. ओबीसी गोरगरीब आणि गोरगरीब मराठी आम्ही काही एकमेकाच्या अंगावर जात नाहीत. हां ते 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 येडं किती आवडून आवडून द्या त्याला, तर ते आता ते कसं दिलं काय सगळ्याला माहिती आहे. खरकटत दिलं त्याला बस आता कवर बी घेऊन त्याला नादी लावलं निवडणुकीपुरतं काही होणार नाही. पण मी ज्या ज्या समाजावरती आमचा अन्याय झाला ते पुरे बदले घेणार, आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. किती ताकद वापरायची तेवढी वापर. आणि एकोणतीसला आमची ताकद काय फक्त बघा आता.
थोडंसं क्रिटिकल कंडिशनमध्ये रात्री साडेबारा वाजता दाखल करण्यात आलं. आम्ही इमर्जन्सीमध्ये सगळी ट्रीटमेंट दिली. काल इमर्जन्सीमध्ये दोन ऑपरेशन केले. आज पेशंटची कंडिशन थोडी स्टेबल आहे. पेशंट I C यूमध्येच उपचार घेत आहे, पण आज ऑपरेशननंतर आणि याच्यानंतर पेशंटची कंडिशन थोडीशी स्टेबल झाली.
चालतंय.